नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कसे आहात? मस्त मजेत ना? आणि तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. मी Sonal Ghadi आणि आता आम्ही चाललो आहे आमच्या इथे शेरे पंजाबला लागलेल्या जत्रेला, कोकण महोत्सवला. आता मी मस्तपैकी रेडी झालो आहे, बहीण पण रेडी झाली, आई पण रेडी झाली आहे आणि आता मी निघतो आहे. डायरेक्ट तुम्हाला मी तिकडे पोचून जत्रा कशी आहे, आमच्या इकडचा कोकण महोत्सव कसा आहे तो दाखवते.
तर फायनली आमचा वॅफल रेडी झाला आहे आणि मी घेतलेला ब्राउनी डिलाईट पॉप आणि दिसतोय तर भारी. तर आता टेस्ट करून बघूया आणि फर्स्ट टेस्ट करायला मम्मीला दिला आहे, कारण मम्मीसुद्धा फर्स्ट टाईम खाते आणि खूपच छान लागला, आईला पण खूप आवडला. आणि आता मी टेस्ट करून बघते नक्की कसं आहे आणि काय आहे. तर खरंच खूप छान होता आणि मलासुद्धा आवडला आणि मी परत एकदा येईन माझ्या फॅमिलीला घेऊन. तर तुम्हीसुद्धा या क्वीन वॅफलला फॉलो करू शकता इन्स्टाला आणि इथे नंबर दिलाच आहे. आणि खूप गर्दी होती आणि आम्ही नेक्स्ट घेतलेला ब्राउनी वॅफल संडे, जो म्हणजे आईस्क्रीम टाकून दिलेला, तोसुद्धा खूप छान होता. आणि तुम्ही आईस्क्रीमवाला नक्की ट्राय करा, नॉर्मलपेक्षा आईस्क्रीमवाला खूप छान लागतो. आणि जर इथे नाही भेटलं तर तुमच्या इथे वॅफल असेल कुठे तर तिथे नक्की ट्राय करा. पण इथे 7 तारखेपर्यंत चालू आहे, तर या स्टॉलला नक्की येऊन जा. बघ असा उलटा जाणार तो. तुला बसू काय आई? दोघींनी बसूया ना. बघा बघ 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 तो बघ. आणि ढवळून
पाण्यात बसली नव्हती लहानपणीला.
आयला. चल आई चल, तेव्हा उलटी झाली बघ, तेव्हा उलटी झाली बघ बघ.
ए आपलाच बिरबिरा चला.
फाटली आई, बघूनच फाटली. आता ते स्पीड बघ किती होत जाईल. स्पीड बघ.
तो बघ, तिने डोळे बंद केले आहेत. ते उतरते आलंच बघा.
सरळ उलटा झाला यार. तो उलटा.
बापरे, एखाद्या चक्करवाला असेल तर मेलं करणार.
झाला उलटा उलटा हा. चल दिव्या.
बाईक सांग, बाईक पिशवी घेऊन बसा.
निक्या तर तिथे स्पेस. आई पाळणा बघून पूर्णपणे घाबरली आहे. पूर्णपणे घाबरली आहे. फाटली. बसूया. चल चल. काय वाटलं?
Danger danger.
Danger danger. तर आता आम्ही पहिले जत्रेत आलो आहे. राऊंड मारून बघितला आणि पहिला आम्ही पाळणा बघितला. तो पाळणाच बघून आईची फाटली आहे. असं वाटलं काय आम्हीच बसलेलो. म्हणजे त्यांचा पाळणा उलटा होत होता तर आम्हीच उलटे होत होतो.
जत्रेमधले पाळणे बघितले आणि फक्त बघितले, बसायची तर आमची हिंमत नव्हती, कारण तो पाळणाच खूप डेंजर होता. त्यानंतर आम्ही डायरेक्ट निघालो माझ्या ताईला भेटायला आणि तिलासुद्धा आम्ही पार्सलमध्ये वॅफल सँडविच घेतला आणि तोही तिला टेस्ट करायला दिला आणि तिने पण तो फर्स्ट टाईम खाल्ला. तर आवडला तिला, खूप आवडला वॅफल, खूप आवडला. तुम्ही तिची रिॲक्शन बघू शकता, कारण मन असं एकदम तृप्त होतं. स्वीट आवडतं, तर तिनेसुद्धा तो खाल्ला. आणि आजचा तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि जत्रेला नक्की जावा आणि एन्जॉय करा.